परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर आजपासून मॉरिशसच्या 2 दिवसीय दौऱ्यावर जाणार आहेत. या दौऱ्यादरम्यान परराष्ट्र व्यवहार मंत्री मॉरिशसचे पंतप्रधान प्रविंद जुगनाथ यांची भेट घेतील आणि मॉरिशसच्या इतर वरिष्ठ मंत्र्यांसोबतही द्विपक्षीय बैठका घेणार आहेत. ते इतर प्रमुख मॉरिशियन नेत्यांशीही संवाद साधतील. परराष्ट्र व्यवहार मंत्री जयशंकर यांच्या या मॉरिशस दौऱ्यामुळे उभय देशांना द्विपक्षीय संबंधांच्या विविध पैलूंचा व्यापक आढावा घेण्याची संधी मिळेल असं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं म्हटलं आहे. जयशंकर यांचा हा दौरा भारताच्या मॉरिशससोबतच्या संबंधांचे महत्त्व अधोरेखित करतो आणि भारताच्या शेजारी प्रथम दृष्टिकोन सागर आणि ग्लोबल साऊथसाठीची वचनबद्धता दर्शवतो, हे देखील मंत्रालयानं नमूद केलं आहे. बहुआयामी द्विपक्षीय संबंध अधिक दृढ करण्यासाठी आणि दोन्ही देशांमधील लोकांचे परस्परांशी घनिष्ठ संबंध अधिक दृढ करण्यासाठी उभय देशांची निरंतर वचनबद्धता देखील या दौऱ्यामुळे अधोरेखित होणार आहे.